दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय जगताप यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की मंगळवेढा ते पंढरपूर जाणाऱ्या बायपास रोडवर एक रेकॉर्डवरील आंतरराज्य गुन्हेगार आपल्या कब्जात देशी बनावटीचं पिस्टल बाळगून थांबला आहे. या बातमीच्या अनुषंगानं सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल वायकर यांनी सदर ठिकाणी जाऊन कारवाई करण्याबाबत आदेश दिले. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल वायकर आणि त्यांचं पथक या ठिकाणी जाऊन पाहिलं असता त्यांना एक इसम संशयितरित्या थांबलेला दिसून आला. तेव्हा त्याला सापळा रचून ताब्यात घेऊन त्याला नाव विचारलं असता त्यानं त्याचं नाव विकास भीमशा भोसले, वय पंचावन्न वर्ष, राहणार तामदर्डी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर असं असल्याचं सांगितलं. त्याची अंगझडती घेतली असता एक देशी बनावटीचं पिस्टल आणि दोन जिवंत काडतुसं मिळून आली. त्याचा रेकॉर्ड अभिलेख तपासला असता तो मोक्का, दरोडा, जबरी चोरी यासारख्या गंभीर गुन्ह्यात वीस वर्षापासून फरार असून त्यावर महाराष्ट्रासह कर्नाटक राज्यात गुन्हे दाखल आहेत. यानंतर आरोपीला ताब्यात घेऊन त्याला पाच दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड मंजूर झाली असून या गुन्ह्याचा तपास मंगळवेढा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जोग हे करत आहेत. ही कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय जगताप यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल वायकर, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मोहम्मद इसाक मुजावर, सहाय्यक फौजदार नारायण गोलकर, प्रकाश कारटकर, Nilkanth Jadhavar, police head constable Viresh Kalshetti, Mohan Mansawale, police constable Rahul Dorkar, Harish Thorat, Akshay Dongre, Sunil Pawar, महिला पोलीस कॉन्स्टेबल दीपाली जाधव यांनी बजावली आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.